महादेव, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर काल आपण ह्या पेट्रोल पंपावर थांबलो होतो. आज दिवस सेहेचाळीस आहे. तर इथली लोकं चांगली होती. ते जनर जे जे मालक आहे ते हे होते पत्रकार, जर्नलिस्ट होते म्हणजे. अं, त्यामुळं त्यांनी काय आतच झोपायची सोय केली होती, एवढं काय अडचण नाही. पण आंघोळ नाही झाली. काय झालं, इथं पाणी लय गढूळ आहे. अं, पाणी आहे ना जे ते सगळं गढूळ आहे. स्टाफ वगैरे पण चांगला होता. आत झोपलो होतो, त्यामुळे झोप बी चांगली लागली, काय अडचण नाही. फॅन वगैरे होता सगळा, तुम्हाला दाखवतो. तर गाडी लावली होती, मला तिथं टेंट लावा म्हणले, पण विचारपूस झाली. मग मी पुण्याचा आहे म्हणल्यावर त्यांना अं, जरा ही केलं आणि म्हणले आताच झोपू शकतोय. आता पेट्रोल टाकतोय, निघतोय इथनं शिलाँगकडे. मित्रांनो, पूर्ण जंगली एरिया आहे, जंगल ही जंगल आहे. आणि मी ते हेल्मेट माउंटला कॅमेरा नाही लावला, त्यामुळं हातानेच पकडलाय. त्याचं मोबाईलवर मॅप नाही लावलाय. चलो. मित्रांनो, आंघोळ केली आता अं, ह्या पंपावर. तिथं टाकी ड्रायव्हरसाठी त्यांनी वेगळं केलेलं आहे सी सिस्टीम, तिथं आंघोळ केली. आणि लय ऊन कडकडीत आहे, त्यामुळे गार वगैरे काय नाही लागलं. सकाळी जिथं थांबलो होतो काल त्या पंपावर सगळं गढूळ पाणी होतं, इथं स्वच्छ होतं म्हणून इथं आंघोळ केली. चला जाऊया. तर माधव मित्रांनो, आपण करत आहे बारामती महाराष्ट्र ते संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस आहे आज सेहेचाळीसवा. तर सेहेचाळीसव्या दिवशी मी प परत ह्याच्यात आलो आहे आसाममध्ये. नागालँडमधनं मी मणिपूरमध्ये जाऊ शकत होतो, इम्फाल म्हणून जे त्याची राजधानी आहे तिथं जाऊ शकत होतो. पण मला बऱ्याच जणांनी सांगितलं की तिथं वातावरण खूप खराब आहे. अं, दोन अं, जातींच्या लोकांमध्ये काहीतरी वाद चालू आहे, त्यामुळं तिथं सारखे दंगली वगैरे होतात, तिकडं जाऊ नका. अं, तुम्हाला मणिपूरला जायचं आहे तर इकडून अं, मेघालयला जाऊ आसाममधनं. मेघालयातनं वरती गेला तर त्या साईडला दंगलीचा चान्स नाही आहे, तर तुम्ही तिकडं जा- जाऊ शकताय. काल नाही ते इम्पल्स नागालँडमधलं कोहिमापासून फक्त एकशे तीस किलोमीटर होतं. मी कालच अं, ह्याच्यात गेलो असतो मणिपूरमध्ये, पण परत आज फिरून आज मेघालयला जाणार आहे आणि उद्या मणिपूरला जाऊ आपण. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर फॉलो करा. तसं लोकल माणसांचा गायडन्स घेतला पाहिजे. रिस्क मी घेत घ्यायला घेतली असती, पण ल- तीन चार लोकांनी मला सांगितलं, गुवाहाटीतल्या लोकांनी पण मला सांगितलं होतं की जाऊ नको तिकडं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. आपली गाडी बघा, पॅशन रोड बघा सुसाट. चला, बाय बाय.
तर महादेव मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा. त्यातील दिवस आहे आज सेहेचाळीस वा. तर सेहेचाळीसव्या दिवशी आपण फायनली आज अं, मेघालय या आपल्या ट्रिपमधील सोळाव्या राज्यात प्रवेश केला आहे. पॅशन प्रो ही गाडी घेऊन आलो आहे आपण, ते पण बारामती महाराष्ट्रातनं आलो आहे आणि मेघालयात पोचलो आहे आता. तर सोळा राज्य झाले, तर अजून इथंच अं, मणिपूर, त्रिपुरा, मिझोरम अजून तीन बाकी तिथले. तर अं, मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा, कारण तुमच्या भावानी सोळाव्या राज्यात प्रवेश केलाय. हर हर महादेव मित्रांनो, तर फायनली आपण मेघालयमध्ये पण पोचलेलो आहे आता. आज दिवसभर गाडी चालवतोय. तीनशे हां तीनशे किलोमीटर होतं. काल अं, मांजा हे आसाममधलं गाव होतं, तिथं थांबलो होतो मी. म्हणजे बेसिकली परवा दिवशी, हां काल कालच मी नागालँडमध्ये पण गेलो आणि तिथनं रिटर्न पण आलो. लय पाऊस होता, त्यामुळे तिथले तीन चार स्पॉट पाहिले आणि परत आसाममध्ये आलो होतो. तर अं, आज आलो आहे मेघालयला. तीनशे किलोमीटरचं रनिंग करून शिलाँग हे गाव आहे, या गावात आलो आहे. अतिशय सुंदर असा परिसर आहे, तुम्हाला दाखवतो. बघा बायकर. मित्रांनो, एक मोठं असं तळ आहे, काय नाव आहे काय माहीत नाहीये. तर बघूया या तळ्याचं काय नाव आहे, विचारू कोणाला ते. पाहू शकताय किती मोठं तळ आहे. हर हर महादेव मित्रांनो, आपण करत आहे संपूर्ण भारत यात्रा बारामती महाराष्ट्र ते. तर हे भाऊ आपले वेस्ट बेंगॉल वरनं भेटलेत. तर भाई, क्या बोलोगे मेरे बारे में? मैं आपको किधर मिला हूँ?
आ, बहुत ही अच्छा लगा. हिंदी उतना आता नहीं, ये बंगाल से हूँ तो বাংলায় কথা বলি। তো
बंगाली में बोल दो.
খুব ভালো লাগলো আর এনাকে দেখে ইন্সপায়ার্ড হলাম। আর আমরাও বেরিয়েছি, আমরা কলকাতা থেকে শিলং।
আপনার চ্যানেল है, চ্যানেল है আপনার यूट्यूब चैनल है?
আর এনার সত্যি এনার কি বলবো সাহস আছে। তো তোমরা যে যে দেখছো তারা একটা করে লাইক দেবে, প্লাস শেয়ার করো। কি বলবো, এনার সাহসের জন্য তোমরাও ইন্সপায়ার্ড হবে। খুব ভালো,
फॉलो करो, इंस्टाग्राम पे फॉलो नहीं कर दिया.
आप আপনার চ্যানেলের নাম চ্যানেলের নাম
ফলো করো।
स्वप्निल देवड़े ब्लॉग.
স্বপ্নিল দেউড়ি ব্লগ।
দেড়।
और गाड़ी के बारे में क्या कहोगे मेरे?
আর হ্যাঁ,
গাড়ি গাড়ি
এটা হান্ড্রেডের না
हाँ, hundred one hundred ten C C Passion Pro.
fashion fashion.
একশো দশ, one hundred and ten C C लेकर ऑल इंडिया टूर बहुत बढ़िया। बाइक में भी दम चाहिए और ए, ए सीने में भी दम चाहिए, तो दोनों में भी दम है। क्योंकि पहाड़ों में जब चढ़ाई होता है ना, तब इंजन को क्या बोलूं पीछे से निकलता है, तो ये इस इंजन में लद्दाख टदाख हो गया तो बहुत बढ़िया।
तर मित मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. मित्रांनो, लय मोठं तळ आहे.
डेंजरस नादखुळा. मित्रांनो, तर आता मी आहे न- मेघालयमध्ये, तेथील अ, शिलाँग या शहरात आहे. तर शिलाँग या शहरातील अ, पोलीस बाजार म्हणून एक ठिकाण आहे. तिथं खूप साऱ्या रूम वगैरे, हॉटेल बिटेल सगळे पाहिजे बिजे, खायचे काय पाहिजे ते सगळं मिळतं. त्या ठिकाणी आलेलो आहे. तिथं एक डॉर्मॅटरी पाहिली, त्या डॉर्मॅटरीत थांबलेलो आहे. तर अ, दोनशे रुपयात अ, थांबलो आहे. तर अ, तिथनं आपल्याला अ, आता उद्या आपण अ, हे फिरणार शिलाँग सगळं आणि चेरापुंजीला जाणार आहे मुक्कामाला. तर चेरापुंजी एक नंबर ठिकाण आहे. मी फक्त ह्याच्यात ऐकलं होतं चेरापुंजी, चेरापुंजी, चेरापुंजी. तर चेरापुंजीला फायनली जातोय. तर अ, चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. मेन म्हणजे इथं मी आलो ना तिथं.